नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी योगेश भास्करराव गायधनी, मुक्काम पोस्ट पळसे, तालुका जिल्हा नाशिक. आज पांढुर्ली इथे आपण आहोत. हे सगळे पाहुणे मंडळी आपल्यासोबत आहेत, डॉक्टर साहेब आहेत, यांचं क्षेत्र आहे.
चार बार.
पवार सर पण आपल्यासोबत आहेत. यांचा व्हिडिओ मागच्या वेळेस मी बनवला होता की मल्टी क्रॉपिंग आपण ज्याला म्हणतो, म्हणजे वेगवेगळ्या विविध फळशेती एकत्र करायची. म्हणजे जसं ड्रॅगन केलेले त्यांनी, ड्रॅगनच्या मध्ये इथं पेरूची लाईन पण टाकलेली, तुम्ही बघू शकता, बरोबर. ड्रॅगन आहे, ड्रॅगनच्या नंतर पेरूची लाईन टाकलेली आहे. आणि एवढंच नाही, सांगायला काय हरकत नाही, त्यांनी याच्या अगोदर जेव्हा माझी व्हिजिट झाली होती तेव्हा त्यांनी इथं
हा, फ्लॉवर घेतले.
फ्लॉवर पण घेतले.
फ्लावर लावलेली होती. फ्लावरचं उत्पादन एकदम चांगलं. तुम्ही सांगा काय उत्पादन किती?
फ्लॉवर झाले मला पंधरा एक लाख झाले.
पंधरा लाख रुपये त्यांना झाले. एवढ्या साधारणतः एवढं किती होतं क्षेत्र?
फ्लॉवर साडेपाच एक.
साडेपाच एकर मध्ये. म्हणजे हे त्यांनी मध्ये अंतर्गत काही पिकं घेऊन केलं, पण त्यांच्या जमिनीने त्यांना साथ दिली. का बरं? कारण की जमीन त्यांनी जी बनवली, मी तुम्हाला पहिल्यापासून सांगत असतो जमिनीच्या बाबतीत, जमीन उताराची असायला पाहिजे, त्याच्यात माळरान, बरोबर, लाल माती, ह्या जर गोष्टी जर असतील तर व्यवस्थित.
हो.
काळ्या मातीमध्ये बऱ्याचदा प्रॉब्लेम, हेच जर तुम्ही काळ्या मातीत केलं असतं तर याच्या आपटेकला प्रॉब्लेम झाले असते बरेचसे.
बरोबर. हा.
आमचे स्वतःचे जसं झाले.
त्याच्यात पाण्याची काळजी घ्यावी लागते, पण लाल माती चांगला रिझल्ट देते.
त्यांनी एकदम व्यवस्थित नियोजन चालू आहे.
अजून सागाचं पण
आणि साग पण एवढं, साग पण त्यांचं आहे, सागाचं पण आहे. आता मी तेच एकदा दाखवतो, सागाचं पण आहे.
लागायला लाईन मारा.
आता हे सागाचं इकडे पण काही झाड आहे सागाचे तसे, बरोबर. तर हा एकदा सागाचं तुम्हाला दाखवून देतो.
ही लाईन मारा, ही लाईन मारा ना दुसरी. ड्रॅगन पण दिसेल ना.
ड्रॅगन, साग हे सगळ्या गोष्टी तिथं आहेच आहे, बरोबर. हे बघा फ्लावर वगैरे काही ठिकाणी जे आहेत तर त्याचं सगळं व्यवस्थित.
या बाजूला, या बाजूला.
आता तुम्ही जे आहे खतांचं नियोजन वगैरे जसं मी तुम्हाला सांगितलं होतं,
सेपरेट ड्रीप केलेला आहे.
हो हो हो
सेपरेट सेपरेट दोन्ही गोष्टी केलेल्या आहे. इकडच्या याच्यात दाखवलं तर चालतं. बघा इथं एकदम प्रॉपर ड्रिप पाणी हे जे आहे.
ड्रीप याच ड्रॅगनचा इकडं आहे.
आता ड्रॅगनचं आहे ना, हे बघा ड्रॅगन बरोबर ह्या स्टेजला ड्रॅगन पण आहे त्यांचं.
फळं दाखव ना, फळं.
आणि हे झाडाची ही जी आहे दाखवा आता. या सर, आता पेरूचं बरोबर जे आहे ना, ही पेरूची स्टेज पण त्यांची आता व्यवस्थित आता आली आहे बघा.
पेरूचा पेरूचा सहा सहा सात महिन्याचा प्लॉट झाला आहे. मस्त माल पण सेटिंग केलेला आहे.
थोडंसं फक्त आता याच्यात दोन गोष्टी महत्वाच्या आहेत आपल्याला. एक निमॅटोडच्या रिलेटेडमध्ये एक निमॅटोडची ट्रीटमेंट करणं, आणि आता बेसल डोस तुम्ही जो भरला, बेसल डोस कसा भरला जो आपण,
हो. तुम्ही दिला तो ड्रॅगनला भरलाय, आता हा ह्याला पण भरायचा आपल्याला पेरूला.
पेरू
बरोबर. म्हणजे हे नियोजन जे आहे नुसतं नियोजन करून उपयोग नाही आहे, ते त्यांचं पवार सर सगळं नियोजन इम्प्लिमेंट पण करता आणि सगळ्या
नाही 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 प्रॅक्टिकली त्यांचं काम पण बघितलं ना, म्हणजे जेवढं लक्ष असलं तर, नाही तर नुसतं लावलंय लावलंय, होईल होईल, करू करू असं नाही.
हा, तुझं सागाचं कव्हर करा.
हा सागाचं झाड पासून म्हणजे बघा ही
हे बघ, हे इथं छोटं झाड आहे बघा.
म्हणजे प्रत्येक याला ड्रीपची लाईनिंग आणि प्रत्येक याचं खताचं नियोजन आणि बरोबर माणसांचं नियोजन, बागही स्वच्छ आहे. म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी बरोबर प्रॉपर पद्धतीने जर केल्या तर व्यवस्थित होतं. आणि दुसरी गोष्ट, आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना वाटू शकतं अरे ही खूप जास्त खूप जास्त डेन्सिटी वगैरे आहे, खूप जास्त हे, पण परत आपल्याला माहिती पेरूला लागवडीसाठी येणारा खर्च जो आहे तो थोडासा कमी आहे. भविष्यात तुम्हाला वाटलं, कारण की ड्रॅगन जास्त वाढणार आहे आपला, बरोबर. याचे कमीत कमी तीन पिकं तोपर्यंत पेरूचे आपण चांगल्या पद्धतीने काढू शकतो, बरोबर.
तीन चार हार्वेस्टिंग होऊन जाते.
तीन पिकं काढल्यानंतर त्या परिस्थितीनुसार आपल्याला ड्रॅगन आणि पेरू, बरोबर. मग कोणत्या परिस्थितीत आपल्याला याच्यात जर म्हणजे आंतरमशागत करायला जर काही प्रॉब्लेम आले तर त्यावेळेस आपण तो डिसिजनही घेऊ शकतो, पण तेवढ्या याच्यात
काही फुटाचं आपण कमी करू शकतो, काही विषय नाही, पण लोड निघून जात नाही.
हाईट वगैरे ऍडजस्ट करून त्याला तसं आपण करू शकतो,
हा हा हाईट मेंटेन करून करू शकतो आपण असं पेरूच्या झाडाची.
आता हे पेरूचं तर दोन महिन्यात उत्पादन चालू होऊन जाईल.
बरोबर.
मग त्या हिशोबाने अं,
व याची सेटिंग वगैरे पण एकदम चांगली आहे. फक्त आता नियोजन जे आहे थोडंसं निमॅटोडच्या रिलेटेडमधलं खतांचं नियोजन तुमचं झालेलं आहे आणि आंतरमशागत जी महत्त्वाची असते ती तुमची व्यवस्थित चालू आहे. म्हणजे स्वतःच ते तसे द्राक्ष बागायतदार होते, त्याच्यामुळे सगळ्या गोष्टी व्यवस्थित पद्धतीने आहेत.
हम्म.
आणि गुटले सर आणि आमची टीम, आम्ही सगळे एकत्र सोबत आहोतच.
थोडं पॉज करून घ्या आपण, ती लागवड घेऊ आपण याची कोबीची पॉज
Yeah.
हा चालेल ना.
करून घ्या.
याच्यात कोबी लागवडीचं पण हे करताना अजून परत इथं यांचं कोबीची लागवड आता इथं चालू आहे.
स्टॉप करताय.
हो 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 हो.